Pune लोकसभेसाठी भारतीय जनता पक्षाचा उमेदवार ठरला. आता उत्सुकता आहे ती काँग्रेसचा उमेदवार कोण असणार याची. पुणे लोकसभेसाठी काँग्रेसचे उमेदवार कोण असतील याविषयी खरं तर मागील अनेक दिवसांपासून चर्चा सुरू आहेत. आता प्रामुख्याने चर्चा सुरू आहे ती तिघांच्या नावाची. यामध्ये ज्येष्ठ नेते Aba Bagul, आमदार रवींद्र धंगेकर आणि मोहन जोशी यांचा समावेश आहे. येत्या 18 मार्च रोजी दिल्लीत काँग्रेसच्या पार्लमेंटरी बोर्डाची बैठक होणार आहे. या बैठकीनंतर काँग्रेसचा उमेदवार जाहीर होण्याची शक्यता आता वर्तवली जाते. मात्र ज्या उमेदवारांच्या नावाची चर्चा सुरू आहे तो उमेदवार आहेत तरी कोण, पाहुयात. पुणे शहर काँग्रेसकडून सध्या आघाडीवर नाव आहे आबा वसंत बागुल यांचं. काँग्रेसचा पुण्यातील सभ्य चेहरा म्हणून Aba Bagul यांची ओळख आहे. सलग 6 वेळा ते नगरसेवक म्हणून निवडून आले आहेत. असं असतानाही काँग्रेसने संधी दिली नाही म्हणून Aba Bagul नाराज असल्याच्या चर्चा आहेत. आजवर आपण केलेल्या विकास कामाच्या जोरावर त्यांनी पुण्याच्या उमेदवारीवर दावा केलाय. बागुल यांच्या कार्यकाळात पुण्यात ई लर्निंग स्कूल उभारण्यात आलंय. शिवाय तळजाई येथील टेकडीवर क्रिकेट महर्षी सदू शिंदे मैदान उभारण्यात आलं. याशिवाय वसंतराव बागुल उद्यान, पंडित भीमसेन जोशी कलादालन, दादासाहेब फाळके 4D theatre, 3D तारांगण यासह इतरही पुणेकरांसाठी महत्त्वाचे ठरू पाहणारे प्रकल्प त्यांच्या कार्यकाळात निर्माण झाले. याशिवाय मागील 24 वर्षांपासून त्यांनी अनेकांना काशी यात्रा घडवली आहे. पुण्याच्या सांस्कृतिक विश्वात मानाचं पान ठरणारा पुणे नवरात्र महोत्सव देखील त्यांच्याच पुढाकाराने भरवला जातो. आजवर केलेल्या या सर्व कामाच्या जोरावर Aba Bagul यांनी पुणे लोकसभेच्या उमेदवारीवर दावा केलाय. त्यामुळे Aba Bagul यांच्या आजवरच्या कामाचं फळ म्हणून काँग्रेस पक्ष त्यांना उमेदवारी देतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दुसरीकडे रवींद्र धंगेकर हे देखील लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठीची तयारी करत आहेत. कधीकाळी मनसेचे उमेदवार असलेले धंगेकर काँग्रेसमध्ये आले, नगरसेवक झाले आणि आता ते आमदार आहेत. भाजपने मुक्ता टिळक यांच्या निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत त्यांनी भाजप उमेदवार हेमंत रासने यांचा पराभव केला. गेली अनेक वर्ष भाजपकडे असणारा हा गड त्यांनी काबीज केल्याने त्यांची मोठी चर्चा झाली होती. त्यामुळे रवींद्र धंगेकरांना पुन्हा आपण पुणे लोकसभेची निवडणूक जिंकू शकतो असा विश्वास वाटतोय. त्यामुळे ते देखील लोकसभेच्या मैदानात आहेत. तर दुसरीकडे मोहन जोशी हे काँग्रेसचे वरिष्ठ नेते आहेत. ते देखील उमेदवारी मिळवण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. दिल्लीतून तिकीट मिळण्यात त्यांची खासियत आहे असंही बोललं जात आहे. तर काँग्रेसचे पुण्यातील आणखीन एक नेते अरविंद शिंदे हे देखील तिकीट मिळवण्यासाठी फिल्डिंग लावून आहेत. त्यामुळे काँग्रेसचे तिकीट कुणाच्या पदरात पडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.